डोंगरी राजगड तालुक्यात भात पिकाबरोबरच नाचणी व वरईची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. या लागवडीनंतर काही दिवसांनी बेन्नी करावी लागते. त्यात अतिरिक्त झालेले तण म्हणजेच गवत काढण्याच्या कामास बेन्नी म्हणतात. राजगड तालुक्यात सामूहिक पद्धतीने काम करण्याची म्हणजेच सामूहिक शेती करण्याची पारंपरिक पद्धत म्हणून ओळखली जाते. अशा पद्धतीने तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी सामूहिक शेतीची परंपरा आजही टिकून आहे. यावेळी महिला, पुरुष, अबालवृद्ध, लहान मुले हे सर्वजण सहभागी होतात आणि पारंपरिक ग्रामीण गाणी सुद्धा म्हणतात. प्रत्येक गाण्यामध्ये दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेल्या समस्यांचा उल्लेख असतो किंवा भविष्यामध्ये कोणत्या प्रकारे उपाययोजना कराव्यात याचेही काही संदर्भ असतात. तर आरोग्याविषयी आणि नाती टिकवण्याबाबत देखील अनेक संदर्भ असतात. त्या गाण्यांना भलरी असे म्हटले जाते. या भलरीमुळे कामाचा वेग वाढतो व अल्पावधीत शेतीची कामे पूर्ण केली जातात. राजगड तालुक्यामध्ये 18 गाव मावळ, गुंजवणे खोरे, भुतोंडे खोरे या भागात मोठ्या प्रमाणात नाचणी लागवड केली जाते. या नाचणीला बाजारात मोठी किंमत असते. ही पद्धत अनेक पिढ्यांपासून आज तागायत चालू आहे. अनेक शेतकरी सामूहिकपणे भात, नाचणी, वरई व अन्य पिके घेतात. सर्वांसाठी पिठलं भाकरी, इंद्रायणी भात, कांदा असा जेवणाचा बेत ठेवला जातो. शेजारील गावातील नातीगोती असलेली लोकसुद्धा यात सहभागी होतात. तर अनेक शहरी मंडळी माहिती मिळाल्यानंतर कामगत पाहण्यासाठी राजगड तालुक्यात येतात. या कामगतीचे नियोजन अगोदरच करावे लागते. शिवाय या सामूहिक शेतीकामामुळे गावातील सामाजिक सलोखा राखण्यात मोठी मदत होत असल्याचे पाहायला मिळाले.